Audio Jungle. Audio Jungle.
आदर्श प्राथमिक विद्यामंदिर तेरखेडा येथे आनंद बाजार मेळाव्याचे आयोजन.
पांढरे सर आपल्याला बोल. सर्व विद्यार्थ्यांनी गोलब सर, ज्येष्ठ पत्रकार कुंदनजी कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी कांबळे साहेबांचा सत्कार करावा. आपल्या सर्वांसाठी धन्यवाद सर. तुम्ही कोकणे सर मेजर यांचाही देखील मनपूर्वक
तुमच्या शाळेमध्ये खूप असं म्हणजे छान केलंय मुलांनी, खूप वस्तू छान आहेत, सगळं खूप छान केलंय.
काय नाव आहे तुमचं?
तनुजा गोपाळ घोलप.
काय खरेदी केलं तुम्ही?
आम्ही पुरी भाजी खाल्ली, नंतर ना गुलाबजामुन ते खाल्ले, खूप छान होतं.
Okay sir. शाळेत आनंद मेळावा आहे, काय आणलं तुम्ही? किती रुपयाला भेळ आहे? आज किती झाली खडी कमाई?
काय नाव आहे तुझं? काय आणलं आज? भजे. कशी काय विक्री, चांगली आहे का?
जान्हवी अर्जुन काय.
काय आणलं आज? प्रॅक्टिस.
या ठिकाणी उपस्थित पालक वर्गांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
आपण आनंद मेळाव्याला आलात, कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर.
काय काय खरेदी केलं?
भरपूर शेंगदाणे लाडू, गुलाबजामुन, भजे, इडली सांबार, मसाला पापड.
एवढं खाल्लं?
हा.
योगेश यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
काय काय आणलं होतं आज?
मधून विद्यार्थी सुद्धा दाखल झालेले आहेत. अवधूत सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अवधूत सरांचं आदर्श प्राथमिक विद्यामंदिर तेरखेड्याच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सर, आज आपल्या इथं आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, नेमकं या मागचा उद्देश काय?
हो. बालवयामध्ये व्यावहारिक ज्ञान मुलांना कळावं या उद्देशाने हा मेळावा घेतलेला आहे आणि या मेळाव्याला पालकांचा, गावातील इतर शाळेचा अतिशय सुंदर प्रतिसाद आहे. हा मेळावा आम्ही दरवर्षी घेण्याचं नियोजन केलेलं आहे. असे मेळावे आयोजित केल्यानंतर वर्गात शिकत असलेला प्रत्येक विद्यार्थी हा व्यावहारिक झाला पाहिजे आणि त्याला व्यावहारिक ज्ञान कळलं पाहिजे. हा उद्देश आमचा सफल होणार आहे, मला अशी अपेक्षा आहे.
दत्तात्रय रामभाऊ मोहिते.
आज आनंद मेळावा आहे, नेमका या मागचा उद्देश काय?
हो.
उद्देश काय नेमका?
विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान व्हावं या उद्देशाने आदर्श प्राथमिक विद्या मंदिर शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी सर्व विद्यार्थ्यांना आज आनंददायी मेळावा आयोजित करून अतिशय व्यावहारिक ज्ञान देण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. शाळेसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि शाळेस इंदापूर केंद्रातर्फे आणि पारगाव केंद्रातर्फे आणि प्रशासनातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
गुरुजी, आज आपल्या इथं विद्यार्थ्याचा आनंद मेळावा आहे.
हो.
हे भरवण्याच्या मागचा नेमका उद्देश काय?
मुलांना पैशाचं ज्ञान व्हावं, आकलन व्हावं, त्यासाठी खरी कमाई करण्यासाठी मुलांना जागृत करण्यासाठी हा कार्यक्रम घेतला जातो.
गुरुजी, आज आपल्या शाळेमध्ये आनंद मेळावा आहे, हे जे आयोजन केलं त्याच्या मागचा उद्देश काय नेमका?
आज आम्ही आज आम्ही आदर्श प्राथमिक विद्या मंदिर तेरखेडा येथे बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी रुचकर स्वादिष्ट असं घरगुती पद्धतीनं बनवलेले पदार्थ या शाळेमध्ये ग्राउंडवरती घेऊन आलेले आहेत. आनंद मेळावा घेण्याचा उद्देश असा की विद्यार्थ्यांना नफा तोटा ही संकल्पना माहीत व्हावी, त्यांचं व्यावहारिक ज्ञान वाढावं, त्याचबरोबर एकीची भावना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी या उदात्त हेतून आम्ही बालानंद मेळाव्याचं नियोजन आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला या ठिकाणी भरपूर असा प्रतिसाद मिळतो आहे. सर्व पालक वर्गामधून, गावातील मंडळींकडून मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या विद्यार्थ्यांची रुचकर अशा स्वादिष्ट पदार्थांची लयलूट या ठिकाणी होत आहे आणि ते आपण सर्वजण या ठिकाणी पाहू शकता. एवढंच या निमित्ताने सांगेल.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।